नमस्कार सर, यूट्यूब फॅमिली सर्वांना नमस्कार, सर्वांना स्वागत करतो. तर चला, तर आपण आज बघा एवढं उन्हाळा आहे, तर आमच्या गावाकडं पाणी विहीर आहे पूर्ण. ठीक आहे, पहा सगळे सर्व बघा पाणी आहे बरं का. ही विहिरीतनं बाहेर पाणी पडते, तुम्हाला ते कुठं पाणी जाते ते पण दावतो. चला, वाजलेले आहेत संध्याकाळी 5:45. मी आता ब्लॅस्टिंग मारायला लागले मंजू ही सगळी, त्यामुळे इकडे फ्रेश व्हायला आलोय. हातपाय वगैरे सगळं धुवून टकाटक झालो. थोडं काम राहिलेलं ती पण काम करून सगळं घेतलेलं आहे. विहिरीचं काम चालू आहे. तर तुम्हाला ब्लास्टिंग गाडीवर दिसते का तिथं? थांबा, झूम मला वाटतंय एक मिनिट. हां बाबा, त्या तिथे दिसते का? झूम केले तरी एवढं काही होत नाही. तर मला असं काही झूम होत नाही, तर असू द्या. चला, तर चला, आजकाल व्हिडिओ टाकायला गेले आपल्याला काय वेळ मिळत नाही. आपण काय त्या व्हिडिओवर राहत नाही कायम, असं म्हणजे की वेळच मिळत नाही. वेळ तर मिळाला पाहिजे त्या व्हिडिओ टाकायला, हे करायला. तर पहा पाणी बघा हाताला येतंय, पाणी एकदम हाताला येतंय का? माझं पाय बघा पाण्यापाशी हे का पाणी विहिरा मागं, आणि इकडं म्हणजे इकडं ही पाणी इकडं असं जातं, तर पायापाशीच पाणी आहे हो का, हे का एवढं जवळ पाणी आहे माझ्या. तर पाण्याचं काय एवढं कमतरता नाही बरं का. चिते गावाला टिंबूला पाणी सारखंच असतंय, त्यामुळं पाण्याचं कमतरता काही नाही. हे कामं चालू आहेत मागं, मशीन वगैरे चालू आहेत, कामं चालू आहे ती. असा वेळ म्हणजे एवढा मिळून झाला आहे, नाहीतर 2-4 मिनटाचा व्हिडिओ बनवायला काय नाही. पण कारण का आपल्या मागे जिम्मेदारी वगैरे लय आहेत, त्यामुळे आपल्याला व्हिडिओ बनवायला वेळच मिळत नाही. आपल्याला दुसऱ्याला काही सांगू शकतच नाही. पण असं विचार पडतं मला काय काय वेळी, म्हणजे तुम्हाला कळलंच पाहिजे काय म्हणायचं आहे मला. म्हणजे एक व्हिडिओ मला बनवायला टाईम मिळत नाही, पण आता काय बोलायचं, पण चला आपण दुसऱ्या काय बोलू शकतच नाही, त्यामुळं नाही ओळखून जावं तुम्ही. तर 2-3 मिनटं बनवायला पण वेळ एवढा मिळत नाही, एवढा म्हणजे त्रास होतो व्हिडिओ बनवायला हे करायला. कधी वेळ वेळ मिळेल तेव्हा मी टाकतच राहतो. कसं होते कामच धंद्याच्या त्यात वेळ मिळतच नाही, असा विषय होऊन भेटतो. तर चला असू द्या, पहिलवान सर्वांनी लक्ष ठेवा पहिलवानवर. पहिलवानचं पण आता व्हिडिओ म्हणजे लय बघत नाही, कधी कधी मनाला आठवणी आले का नाही माझा जुना व्हिडिओ बघतो त्याच्याबरोबर मी. आपल्या पहिलवानची मम्मी राजश्री, आपल्या राजश्रीचा त्याचा एक व्हिडिओ बघतो आणि माझा व्हिडिओ बघतो, झालं तेवढंच मनाला शांती करून घेतो आणि बसतो. का करायचं बघू आता, वेळ वेळ तर येणार नाही लवकर भेटायची, सांगतो सांगेनच तुम्हाला लवकर मी, काय नाही. तर चला असू द्या.
सांगून म्हणजे सांगायचं नसतंय आता आजकाल. पण मनातल्या मनात आपण कसं करतो, उघड सांगून सगळीकडे येऊन बसते, त्यामुळं काय नाही. तर आबाळ बघा किती झाला आहे आबाळ बघा आबाळ. आणि 7 वाजले म्हणते ते, इकडे ह्या वेळी ऊन लय असतो, पण आता लय आबाळ आहे. तर चला आता मी जातो वाहनांच्याकडं. धन्यवाद सर्वांना, भेटतो पुढल्या वेळेत. नमस्कार.